उर्सनिमित्त कारंजा शहरात मोठ्या धुमधामीत संदल. मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांचा सहभाग. मस्जिदवर रंगीबेरंगी जली लाईटची सजावट. डीजे, ढोल, ताशे, घोड्याच्या मिरवणुकीत संदल. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी अब्दुल अजीज. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजरत शाह दुल्ले रहमान गाझी रहमतुल्ला अस्ताना, पोलीस क्वार्टर, कारंजा लाड शहरामध्ये उर्स साजरा करण्यात आला. हजरत शाह दुल्ले रहमान गा गाझी रिफाई म्हणूनही ओळखले जाते. हे एक प्रसिद्ध इस्लामिक विद्वान आणि सुफी संत होते. त्यांचा हिजरी इसवी सन अकराशे सतरामध्ये इराकच्या बातेह गावात झाला. ते रिफाई सिलसिले संप्रदायाचे संस्थापक होते. उर्स निमित्त गावातून मोठी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता आणि उर्स साजरा करण्यात आला व यामध्ये डीजे, ढोल, ताशे, घोडे यामुळे ही मिरवणूक खास शोभून दिसत होती. दरगाह कमिटी अध्यक्ष इकरामुद्दीन शरफुद्दीन पहलवान, जावेद खान, नईम खान ठेकेदार, शेख करीम ठेकेदार, अब्दुल अजीज पत्रकार, अब्दुल वसीम उर्फ बबलू शेख, मोईन मुस्तफा खान, मोटर मेकॅनिक फिरोज मेहबूब खान, सलीम खान, कंपाऊंड शेख, आरिफ हाजी साहब हे सर्व या कार्यक्रमात उपस्थित होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी अब्दुल अजीज तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.